नमस्कार आई आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय मस्तपैकी वांग्याचं भरीत आणि ते पण चुलीवर बनवणार आहे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं आणि कशा पद्धतीने बनायचं, चला तर आपण चुलीवर बनवूया. चला तर काय काय साहित्य घेतलं ते बघूया. ते इथे घेतले आपण 3 भरताचे वांगे आणि छान त्याला तेल लावून घेतलं, म्हणजे साली पटकन निघत्या. 3 कांदे घेतले, ते बारीक चिरून घेणारे. इथे मिरची लसूण याचा ठेचा केला, मीठ, धना पावडर, इथं हळद, हिंग, लाल तिखट. तर चला असेच साहित्य आपण करून घेतलं. लगेचच वांगे भाजून घ्यायचे आपल्याला. तर इथं चुलीवर करणारे म्हणल्यास चूल तर अर्थातच पेटवून घेतली आणि मस्त ही चूल आहे तर बघू शकता. आणि छानपैकी मी चूल पेटवून घेतली. इथं माझ्याकडे जाळी होती, ती जाळी ठेवून घेतली आणि तुम्ही तार वगैरे सुद्धा लावू शकता वांग्याला भाजण्यासाठी. तर आता याच्यावर मस्त वांगे भाजून घेते, याचे साले वगैरे काढून घेते. छानपैकी आपले वांगे भाजले गेले, त्याच्या साली वगैरे काढून घेतल्या, कांदा कट करून घेतला आणि मस्त आता तवासुद्धा गरम झाला. याच्यावर 1 ते 1.5 पळी आपण तेल घालून घेतलं आणि लगेचच आपण कांदा घालून घ्यायचा. तर थोड्या वेळासाठी कांदा आपण थोडासा परतून घेणार आहे आणि नंतर बाकीचे साहित्य घालणार आहे. तर आधी बाकीचे साहित्य घातले का लगेचच करपल्या जात्या किंवा कांदा आपला नंतर परतला जातो. तर आधी कांदा 2-3 मिनटं आपण परतून घेतला आणि अशा पद्धतीने आपण बाकीचे साहित्य घालून घ्यायचं. तर इथं थोडीशी हळद पावडर, धना पावडर आणि लाल तिखट. तर आपण मिरचीचा ठेचासुद्धा घालून घेणार आहे. इथं हिंगसुद्धा चिमूटभर घालून घेतला तर हिंगानेसुद्धा खूप सुंदर असं भरीत होतं आपल्याला आणि मस्त असं आता परतून घ्यायचं. तर इथं ठेचासुद्धा घालून घेणार आहे आपण. तर छान परतलं ठेचा 2 चमचे घालून घेतला. तर तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तिखटाचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला लाल मिरचीमध्ये भरीत आवडत असलं तर फक्त लालच मिरची टाकली तरी चालेल. चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आणि लगेचच आपण इथं भाजून साली काढून आणि थोडंसं बारीक करून चमच्याच्या साहाय्याने घेतलं, ते भरीतसुद्धा घालून घ्यायचं तव्यावर. आणि थोडासा आपण चुलीचा जाळ कमी केला आणि चूल ही बटनावर कमी जास्त होती तर गॅससारखी छानपैकी इथं बटन फिरवलं का कमी जास्त जेवढा जाळ लागतो त्या पद्धतीने पेटल्या जाते. तर मस्त असं आपलं आता भरीत परतून झालं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. अशा पद्धतीने छानपैकी इथं आपलं चुलीवर मस्त भरीत तयार झालं. त्याच्यासोबत चपाती भाकरीसोबतसुद्धा खूप सुंदर लागतं. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.